नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे किशोर मुकमपल्ली होते. संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम व सहसचिव नागेश शिंडगे व शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी जी एच, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा, सुप्रिया बोम्मा, क्रीडा विभाग प्रमुख संतोष पाटील व शिवाजी अवताडे, सहशिक्षक भगतलाल सुतार व इतर सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत व राज्यगीतानं करण्यात आली. राजेश्वर मुंदगंडी यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रशालेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आले. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शाळेमध्ये हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस ही मोहीम आठवडाभर राबवण्यात आली. तसेच दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील एस एस सी बोर्डात गुणवंत विद्यार्थ्यांचा व विज्ञान विषयात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा, भरतनाट्यम परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आणि उत्तम बालचित्रकारांचा या सर्वांच्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषण, विविधतेतील एकतेचे महत्त्व नृत्यातून सादरीकरण केले. तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी कवायत सादर केले. चिमुकल्यांनी कराटेचं प्रात्यक्षिक सादर केले. प्रमुख पाहुणे किशोर मुकमपल्ली यांनी आपल्या भाषणातून जीवनातून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नीता लोहार व प्रज्ञा कोटा तसेच चंदना कोटा यांनी केले.